सुप्रिया सुळे कोण म्हटला?
सुनेत्रा वहिनी.
हा, ती कुठले आहे जी?
ते राष्ट्रवादी.
मग अं, नक्की द्यायचंय कोणाला? दोन्ही तर एकच आहेत.
ते सांग. हा.
दोन्ही तर एकच आहेत, मग द्यायचंय नक्की कोणाला? थाळ्यात सांडलं काय आणि वाटीत सांडलं काय, दोन्ही एकच आहेत हो. त्याच्यात काय अडचण आहे? काहीच नाही.
विजय शिवतारे उभं राहिले तर फटका कोणाला बसेल?
पण आता ते आमच्या ओळखीतच नाही तर आम्ही काय ओळखायचा त्याला?
पवार साहेब.
स्वतःला तर ते माझ्या माहितीप्रमाणे दादा तर आता माझ्या समोर आहेत आता सध्या.
देश असं करायचं होतं, पण छोटे छोटे पक्ष सुद्धा आता त्यांना लागायला लागले आणि लोकसभा लढवायला छाती फुगवून बेडकं फुगावल्यासारखे त्यांचं कामकाज झाले. त्यांचा फुगा आता दोन हजार चोवीस ला फुटणार आहे.
दादा आम्हाला जवळ, वहिनी आम्हाला जवळ, ते म्हणतो आमचे लो- ते भागातले लोक आहेत ती.
बारामती लोकसभा मतदारसंघाचा मूड काय याच्याविषयी सातत्याने चर्चा होत आहेत, कारण देशातला सगळ्यात चर्चेला जाणारा किंवा चर्चेत असलेला मतदारसंघ म्हणजे बारामती मतदारसंघ आहे. आणि याच निमित्तानं आपण अ, काही लोकांशी बोलणार आहोत की त्यांचा साधारणपणे मूड कसा आहे. अ, बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे, तुमचं समर्थन कोणाला आहे? कारण ही निवडणूक तिरंगी होण्याची चिन्ह आहे. याच्यामध्ये विजय शिवतारे आहेत, सुप्रिया सुळे आहेत आणि सुनेत्रा पवार आहेत, असंच चित्र असण्याची शक्यता आहे.
बरोबर.
तुमचं काय अ, समर्थन कोणाला आहे?
सांगा, तुमचं समर्थन कोणाला आहे सांगा ना. पवार साहेबाला आहे का अजितदादांना आहे? तुम्ही सांगा ना, प्रतिक्रिया द्या की तुमचं काय.
पवार साहेब.
अ, आपल्यावर सामाजिक कार्यकर्ते म्हणून सुरू आहेत. अ, अण्णा, राजकारणाची दिशा कशी वाटते त्याची?
आता खूप अ, अवघड दिशा वाटते. आणि कसं आहे, स- सामाजिक काम करत असताना आता नक्की इतकी मोठी जबाबदारी आता म्हणजे ह्यांच्यावर आलेली आहे लोकांवर, की म्हणजे बारामतीमध्ये लोकसभा, दादा एकीकडे, साहेब एकीकडे, आणखी दुसरी एकीकडे राहत आहेत. पण आता ह्याच्यातून निवड करणं कार्यकर्त्याला खूप मोठं अवघड झालेलं आहे.
मला सांगा, तुम्ही ऍज अ मतदार म्हणून कुणाला समर्थन तुमचं राहील?
आता मतदार म्हणून एक जो म्हणजे आता ज्याचं कार्य आमच्या समोर आहे की जे म्हणजे मला ऍक्टिव्ह वाटतं मला स्वतःला, तर ते माझ्या माहितीप्रमाणे दादा तर आता माझ्या समोर आहेत आता सध्या. कारण ज्याचं कार्य आहे त्याला मी साथ देणारा माणूस आहे. त्याच्यामुळं दादांचं कार्य मग इंदापूर तालुक्यामध्ये असेल, बारामतीमध्ये असेल, हे कार्य मला त्यांचं आवडतं, परखडपणे बोलणं त्यांचं आवडतं. त्याच्यामुळं आत्ता सध्या तरी मी दादांविषयीच बोलू शकतो.
अ, तुम्ही परिसरातले आहात त्याच नेमकं बारामती लोकसभा मतदारसंघाच्या जवळ.
आहेत ना.
हा, तर हे पवार कुटुंबातले फूट कशी वाटते तुम्हाला?
कुठं आम्हाला चुकीची वाटते, पण कसं आहे, आम्ही शेवटी मतदान दादाला धरणार का? दादा आमच्या भागात असत्यात, दादा आमच्या बोललेल्या कामाला आमच्या नकार देत नाहीत. आज ना उद्या पण पवार साहेबांना कधी भेटणार आम्ही, असं होतं ना. दादा आम्हाला जवळ, वहिनी आम्हाला जवळ, ते म्हणतो आमचे जे भागातले लोक आहेत ती ते दादांनाच मतदान देणे ह्यासाठी ठाम आम्ही करतो.
राहणार.
हां.
आपण इतरही काही लोकांना आपण विचारूयात. अं, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीकडे कसं पाहता?
आत्ताची लोकसभेची निवडणूक म्हणजे महत्वाची निवडणूक चालली देशात. दिलेले आश्वासनं आणि मिळणारे आश्वासनं त्याचा विचार जनतेला करावा लागणार आहे आणि राजकारणाची सगळी तत्व निष्ठा गुंडळून होणारी ही लोकसभेची निवडणूक पहिल्यांदाच देशात अशा पद्धतीची निवडणूक होते की चालू इलेक्शनमध्ये सुद्धा विविध प्रकारच्या कारवाया सत्ताधारी पक्षाकडनं करून मुख्यमंत्री पदावर असणारा माणूस सुद्धा जेलमध्ये टाकायचा प्रयत्न सत्ताधारीच्या लोकांकडनं चाललाय. म्हणजे केंद्र सरकार जी सत्तेवर बसलेले ते पूर्णतः घाबरलेले अशा प्रकारचं वातावरण संपूर्ण देशभरात दिसतंय. महाराष्ट्रात आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघात सुद्धा बऱ्यापैकी तोडफोड करून अनेक पक्षाची मोठ बांधत जी एक नंबरचा पक्ष जी भारतीय जनता पार्टी म्हणते, पण त्यांना आता छोट्या छोट्या पक्षाची जी फोडायचं होतं आणि सगळा मी म्हणजे भाजप म्हणजेच अख्खा देश असं करायचं होतं, पण छोटे छोटे पक्ष सुद्धा आता त्यांना लागायला लागले आणि लोकसभा लढवायला छाती फुगवून बेडकं फुगावल्यासारखे त्यांचं कामकाज झाले. त्यांचा फुगा आता दोन हजार चोवीस ला फुटणार आहे. ती जी वातावरण चाललंय,
विजय शिवतारेंच्या लोकसभेतल्या या रिंगणात येण्यामुळं कुणाला फटका बसेल?
फटका हा महायुतीचे ते विजय शिवतारे महायुतीचे असल्या कारणाने महायुतीचा जी उमेदवार असेल भारतीय जनता पार्टीची त्यांना ती फटका त्यांचा त्यांचा बसणार आहे.
दररोजच्या जगण्याचा संघर्ष करणारी माणसं आहेत. म्हणजे काय सांग साधारणपणे सांगतील, तुझं समर्थन कोणाला असेल
माझं समर्थन पवार साहेबांना आणि सुप्रियाताईंनाच असणार आहे.
का?
का तर त्यांनी आतापर्यंत जर बारकाईने जर विचार केला, जशा सुप्रियाताई संसदेमध्ये गेले, आतापर्यंत बऱ्याच वेळा त्यांनी संसदेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले, तर नोकरीचे प्रश्न मांडले, एम I D सीचे प्रश्न मांडले. त्याच्यामुळे आम्ही समर्थन ताईंना देणार आणि ताईंचाच प्रचार करणार आणि ताईंचंच हे करणार आहे.
सध्या जी निवडणूक सुरू आहे त्याच्या संदर्भात समर्थन कोणाला?
आमच्या ताईंलाच, सुप्रियाताईंना.
तुझं समर्थन कोणाला राहील?
सध्या तटस्थ, शांत.
तथास्तु. का बरं तथास्तु का म्हणून?
आम्हाला आदेश नाहीत अजून आमच्या पक्षाचे.
अच्छा, चल पक्षाचे आदेश. ठीक आहे, आपण आणखी काय जाणं विचारूयात की नेमकं हे सगळं जे घडतंय ते कसं आहे. ते खरं भाजपचा पदाधिकारी आहे, भाजपच्या पदाधिकाऱ्यापेक्षा आपण जनसामान्यांची जी लोक आहेत त्यांना विचारू. साधारणपणे आता निवडणूक होती बारामती लोकसभा मतदारसंघाची, काय वाटतंय?
काय नाही, काय
काहीच नाही वाटत. सामान्य मतदार म्हणून काहीच वाटत नाही.
काय नाही.
बरं, सुप्रिया सुळे उभा आहेत, सुनेत्रा पवार उभा आहेत आणि विजय शिवतारे उभा राहणार आहेत. तुमचं समर्थन कोणाला राहील?
मत नाही, समर्थन कोणाला राहील?
नाही सांगता येत, काहीच सांगू शकत नाही.
का बरं? कधी कधी सांगणार आहे
हे कधी मतदानात
आणि कोण ठरवल तसं?
हे आपलं मन ठरवेल, आपलं मन ठरवेल.
कसं वाटतंय राजकारण सगळं चालू आहे ते कसं वाटतंय?
काय आपल्याला माहिती आहे?
मुलगा राजकारणात आहे का?
नाही.
नाही. आपण तरुण प्रतिनिधी पळून जायला लागले. बरं, साधारणपणे काय परिस्थिती आहे की तुमच्या मतदारसंघात आहे बारामती लोकसभा मतदारसंघ, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार आणि विजय शिवतारे उभं राहण्याची शक्यता दिसते, तर काय?
तर एकंदरीत तिघात चांगली फाईट होईल.
बरं,
तिन्हीला मानणारे लोक आहेत ते.
बरोबर. कुणाचं पारडं जड राहील
आता सध्याच्या स्थितीला तर सुप्रिया सुळे यांचंच वाटतंय.
वाटतंय? आपल्याबरोबर ट्रॅक्टर चालवणारे पण लोक आहेत. आत्ता राजकारणाची परिस्थिती कशी वाटते? एक ड्रायव्हर म्हणून कसं वाटते राजकारण कसं वाटतंय चालू हे लोकसभा मतदारसंघाचं राजकारण कसं वाटतंय
म्हणजे राजकारण म्हणजे काय? म्हणजे कस कशाच म्हणजे चालू आहे का आता सध्या तर बरंच वाटतंय की ते.
चालू आहे? बरं वाटतंय?
हो.
फोडाफोडी हे सगळं सगळं बरं वाटतं त्या पक्षात त्या पक्षात त्या पक्षात ह्या पक्षात.
फोडाफोडी म्हणजे काय? पक्षाचं हे तसलं नाही कळत आपल्याला, काय पक्षाचं काय नाही कळत.
हा बरं, आता मग मला सांगा, सुप्रिया सुळे उभे आहेत, सुनेत्रा पवार उभं राहण्याची शक्यता आहे, अजून उमेदवार चिन्ह नाही, पण विजय शिवतारे देखील उभं राहणार.
हा हा हा.
अशी तिरंगी लढत झाली तर कोणाला फायदा होईल, कोणाला तोटा होईल?
नाही नाही, सुप्रिया सुळे कोण म्हटला?
सुनेत्रा वहिनी,
हा, ती कुठले आहे ती?
ते राष्ट्रवादी,
मग नक्की द्यायचंय कोणाला? दोन्ही तर एकच आहेत, दोन्ही तर एकच आहेत.
ते सांग. हा,
मग द्यायचंय नक्की कोणाला? थळ्यात सांडलं काय आणि वाटीत सांडलं काय, दोन्ही एकच आहेत हो. त्याच्यात काय अडचण आहे? काहीच नाही.
विजय शिवतारे उभं राहिले तर फटका कोणाला बसेल?
पण आता ते आमच्या ओळखीतच नाही तर आम्ही काय ओळखायचा त्याला?
तुम्ही ह्या
पण आता ही जे आहे ती ही दोन्ही एकातलीच आहे ती, ही कुठं तिरायत माणसं आहे तो?
पण समोर समोर जाता आता, समोर समोर ते दोन्ही समोर समोर जाता.
हा काय हा, अहो, ही नुसतं आम्हाला दाखवायचंय हो, ते आपली ती एकच आहेत सगळी, एकच आहे ते आम्हाला दाखवायचं.
असं एकदम मार्मिक उदाहरण खरं तर देऊ शकतात ते सामान्य मतदार देऊ शकतात. ही जी परिस्थिती सगळी आहे, तुम्हाला काय वाटतं?
मी आधी या आधीही सांगितलं होतं की पवार घराण्यातली जी काय फूट आहे ती फूट पाहायला नव्हती पाहिजे, पण आता दिसतंय चित्र की आता बहुतेक फूट होण्याची शक्यता आहे, पण अजून अस्पष्टच आहे. अजून सुनेत्रा वहिनी फिरतायत, सुप्रियाताई डायरेक्ट प्रचार करतायत, पण आम्हाला अजून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कळणार नाही की बाबा काय करायचं ते. अजून दहा दिवसांनी आम्ही ज्यावेळेस सुनेत्रा वहिनी फॉर्म भरतील आणि सुप्रियाताई त्यावेळेस आम्ही भूमिका स्पष्ट करू. परंतु या घटनेत आम्हाला अजितदादांचंही विकासाचं कार्य आम्हाला आवडतंय, कारण अजितदादांनी बारामती सुजलाम सुफलाम केली आणि अजितदादांचं जे काम बघून आम्ही इतकं भारावून गेलोय की महाराष्ट्रामध्ये एस टी स्टँड असेल, विविध प्रशासकीय इमारती असतील, या इमारती कुणीही नाही, फक्त अजितदादाने पहाटेचे सहा वाजल्यापासून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत दादांसारखा नेता राज्यात फक्त नाही देशात फक्त एकमेव काम करणारा राज्यात दादा आहेत असं मला वाटतं. परंतु पवार साहेबांनाही तितकंच मानलं पाहिजे. चौऱ्याऐंशी वर्षाचा एक तरुण योद्धा हा एवढ्या मोठ्या आज महाराष्ट्रभर फिरून महाराष्ट्रात त्यांचे स्वतःचे एक वलय एक वेगळं आहे. आणि सुप्रियाताईंचंही या भागात आज या इंदापूर तालुक्यात बारामती लोकसभा मतदारसंघात त्यांचं सक्रिय असतात, त्यांचंही आज जनसामान्यांच्यात स्थान आहे. परंतु यानंतर आठ ते दहा दिवसात एक चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर आमची भूमिका दहा दिवसांनी आम्ही स्पष्ट करू असं मला वाटतं.
अनेक लोक आहेत आणि अनेक त्यांची मतं आहेत, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की प्रत्येक वेळी प्रत्येक माणूस सातत्यानं मतं बदलताना दिसतोय, कारण या ठिकाणची निवडणूक जास्त चुरशीची होताना दिसते आणि येणाऱ्या काळात ती अनेक जास्त आणखी जास्त पद्धतीने ती चुरशीची होईल असं वाटतंय. धन्यवाद.